नमस्कार मित्रांनो, आता आपण पूर्ण भारतात पाहत आहोत की chakka jam आंदोलन सुरू आहे. लाखो ड्रायव्हर्स, विशेषतः ट्रक ड्रायव्हर्स त्याच्यामध्ये समावेश झालेले आहेत आणि याचा परिणाम आपल्या अर्थव्यवस्थेवरती आणि आपली जी डेली लाईफ आहे, आपली जी सर्वसामान्य जीवन आहे त्याच्यावरती सुद्धा खूप मोठा परिणाम झालेला आहे आणि आपल्यासाठी हा एक महत्त्वाचा मुद्दा बनलेला आहे. तर सध्या जे नवीन आपण बीएनएस आणलेला आहे, बीएनएस म्हणजे भारतीय न्याय संहिता. आधी काय होतं? इंडियन पिनल कोड. तर आपण इंडियन पिनल कोडला काढून आता काय आणलेला आहे? भारतीय न्याय संहिता. तर त्याच्यामध्ये हिट अँड रन लॉ साठी ज्या तरतुदी आहेत ना, त्याच्या अगेन्स्ट हा chakka jam होतोय. आता आपल्याला जाणून घ्यावं लागेल की ipc काय आहे, त्याच्यामध्ये कोणकोणत्या तरतुदी होत्या ज्या आतापर्यंत मान्य होत्या आणि बीएनएस मध्ये अशा कोणत्या तरतुदी आणलेल्या आहेत ज्या अमान्य आहेत किंवा लोकांना त्या मान्य होत नाहीयेत. आणि इथे एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, हिट अँड रनचा जो लॉ आहे, हे जे chakka jam होत आहे यातले नियम फक्त ट्रक ड्रायव्हरलाच लागू होत आहेत असं नाही, ते आपल्याला पण लागू आहेत. जे जे व्यक्ती ड्रायव्हिंग करतायत त्या सगळ्यांना हा कायदा लागू होणार आहे. त्याच्यामुळे आपल्यासाठी ही एक महत्वाची गोष्ट आहे. तर सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया की ipc मध्ये काय काय तरतुदी होत्या. ipc मध्ये जेव्हा ऍक्सिडेंट होत होता तर पुढील तीन कलम खूप महत्वाचे होते. त्यातलं सगळ्यात पहिलं कलम होतं ते म्हणजे ipc दोनशे एकोणऐंशी, बेजबाबदार किंवा हलगर्जीपणाने वाहन चालविणे. त्याच्यानंतर होतं ipc तीनशे चार ए, बेजबाबदार किंवा हलगर्जीपणामुळे ड्रायव्हिंग जे आपण करतोय त्याच्यातून एखाद्याचा मृत्यू होणं. मग त्याच्यानंतर आहे ipc तीनशे अडोतीस, बेजबाबदार पद्धतीने जेव्हा आपण वाहन चालवतोय आणि आपल्यामुळे एखाद्याचा जीव धोक्यात जातोय. तर साहजिकच हे तीनही काय आहेत, अत्यंत महत्वाचे आणि गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. आणि ह्या सगळ्यांसाठी सुरुवातीला प्रोव्हिजन असायची दोन वर्ष जेल, याच्यामध्ये बेल पण होत होती. अशा म्हणजे ड्रायव्हर्स लोक वाचत होते. आणि कधी कधी जर खूप सिरियस ऍक्सिडेंट असेल तर ipc तीनशे दोन नुसार खुनाचा गुन्हा पण दाखल होत होता, ती सिरियस सिच्युएशनला होत होता. म्हणजे नॉर्मली ipc मध्ये या प्रोव्हिजन्स होत्या. मग आता आपण ipc ला काय केलेलं आहे, स्वॅप केलेलं आहे, त्याच्या जागी आपण आणलेला आहे बीएनएस, भारतीय न्याय संहिता. आपले हे कोड्स आहेत, कारण की ipc मध्ये बरेचसे ब्रिटिशकालीन कायदे होते, बरेचसे गुन्हे घडतही नव्हते, मग त्याला आपण काय केलं, काढून टाकलं आणि आता हे नवीन आणलेलं आहे भारतीय न्याय संहिता. तर याच्यामध्ये अशी प्रोव्हिजन केलेली आहे, जर कोणी हलगर्जीपणामुळे ड्रायव्हिंग करतोय, बीएनएस मधली बीएनएस मधलं आर्टिकल एकशे चार दोन नुसार आता अशी तरतूद आहे, जर कोणी बेजबाबदार पद्धतीने गाडी चालवतोय, ड्रायव्हिंग करतोय आणि त्याच्याकडून ऍक्सिडेंट होत आहे तर त्याला सात लाख रुपयापर्यंतची जो दंड भरायचा आहे आणि दहा वर्षापर्यंतची जेल होणार आहे. सुरुवातीला किती दोन वर्षाची जेल असायची, आता ती दहा वर्षाची जेल झालेली आहे आणि सात लाख रुपयापर्यंत दंड भरणार आहेत जो ड्रायव्हर असणार आहे. आणि ह्याच्यामुळे आता आपण बघतो ड्रायव्हर लोक काही एवढे पैशावाले नसतात की सगळ्या गोष्टी ते भरू शकतील. इव्हन ड्रायव्हर ऑलरेडी जी ऑल इंडिया कमिटी आहे ड्रायव्हर्स लोकांची, त्यांचं म्हणणं आहे की ऑलरेडी ड्रायव्हर्स लोक कमी आहे, खूप कमतरता आहे ड्रायव्हर्स लोकांची. त्याच्यामध्ये जर असा कायदा येतोय तर बरेचसे ड्रायव्हर्स लोक आता जॉब सोडतील, कारण की खूप मोठं ओझं त्यांच्यावरती पडू शकतं. आता हेच तर आपल्याला अनालिसिस करायचे, काय योग्य आहे काय अयोग्य आहे. आता आपण काही आकडेवारी बघूयात. सरकारी आकडेवारीनुसार जवळपास पन्नास हजारच्या आसपास हिट अँड रनच्या केसेस होत आहेत भारतामध्ये. पन्नास हजार एका वर्षाला पन्नास हजार म्हणजे एका महिन्याला जवळपास चार हजार एकशे सहासष्ट आणि एका दिवसाला जवळपास दीडशे केसेस होत आहेत. विचार करा किती सिरियस इश्यू आहे आपल्यासाठी. तर हिट अँड रन म्हणजे जेव्हा ऍक्सिडेंट होतो आणि ड्रायव्हर त्या स्पॉटवरून फरार होतो, म्हणजे तो पोलिसांना इन्फॉर्म करत नाही, तो मॅजिस्ट्रेटला इन्फॉर्म करत नाही, तो तिथून निघून जातो. आता निघून जाण्याचं कारण म्हणजे काय, तर आपण बघतो भारतामध्ये मोठ्या प्रमाणात काय होत आहेत, ह्या गोष्टी घडतात. जेव्हा ऍक्सिडेंट होतो ना तर समूह एकत्र येतो आणि तो काय करतो, ड्रायव्हरला हाणमार करू लागतो आणि अशा अशामध्ये बऱ्याच वेळेस काय होतो, तिथे ड्रायव्हरचा मृत्यू पण होतो, मॉब लिंचिंग ज्याला आपण म्हणतो. आणि अत्यंत घृणास्पद ही गोष्ट आहे की जमावानं एखाद्याला पकडणं, मारणं आणि खलासच करणं हे आपल्या संस्कृतीत किंवा सामाजिक किंवा राजकीय नियमांमध्ये सांगितलेलं नाही. जगातील बऱ्याचशा देशातून याला विरोधही केला जातो. मॉब लिंचिंग अत्यंत घृणास्पद क्राईम आहे. आणि मला तुम्हाला इथे सांगू इच्छितो की जे नवीन आपण बीएनएस आणलेलं आहे, भारतीय न्याय संहिता, त्याच्यासाठी त्याच्यामध्ये मॉब लिंचिंगसाठी सुद्धा प्रोव्हिजन्स आहेत. आता कोणी वाचणार नाही. आता मॉब लिंचिंग मध्ये जेवढे लोक समाविष्ट असतील त्या सगळ्यांना शिक्षेचा प्रावधान आता नवीन बीएनएस मध्ये केलेला आहे आणि त्याच्यामुळे भारतातून ही गोष्ट निघून जाणं खूप आवश्यक आहे. मित्रांनो, जेव्हा ऍक्सिडेंट होतो ना, ऍक्सिडेंट म्हणजे अपघात, चुकीने झालेला अपघात, चुकीने होतो, कधी हलगर्जीपणामुळे होतो, आता पुढे आपल्याला त्याच्यावरती पण चर्चा करायची आहे, पण अपघात आहे तो अचानक झालेली घटना आहे. तर अशा वेळेस आपण जे पीडित आहेत त्यांना लवकरात लवकर मेडिकल असिस्टंट कसं मिळेल याचा बंदोबस्त केला पाहिजे. सेकंड थिंग, ड्रायव्हर जर दोषी असेल तर त्याला लवकरात लवकर पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे, नाही की स्वतः न्याय केला पाहिजे. स्वतः न्याय करणं ही बर्बरता ही भारताची संस्कृती नाहीये. ही सगळ्यात आधी आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे आणि आता त्याला शिक्षा पण आहे. तर आता ही जी ड्रायव्हिंग केली जाते, हे जे ऍक्सिडेंट्स होत आहेत त्याचे कारण काय, हलगर्जीपणा नेमकं काय असतो. आता हलगर्जीपणा म्हणजे जेव्हा आपण स्पीड लिमिट पाळत नाही. आपल्याला माहिती आहे भारतातले रोड्स काही एकदम इंटरनॅशनल लेवलचे नाहीत, एकदम एक्सप्रेस वे आहेत प्रत्येक ठिकाणी असं नाही. तर आजकाल झालंय काय, सोशल मीडिया, दिखावा याच्यामुळे ना गाड्या खूप फास्ट चालू लागलेल्या आहेत. ट्रकवाले ट्रॅव्हल्सवाल्यांसोबत रेस लावतायत. इव्हन बरेचसे व्हिडिओज मी बघितलेले ज्याच्यामध्ये ट्रॅव्हल्सवाले समोर मोबाईल ठेवतायत, वेब सिरीज मूवी चालू आहे आणि ड्रायव्हिंग करतायत. एकमेकांसोबत रेस लावणं, ड्रिंक अँड ड्राईव्ह करणं. आता ड्रिंक अँड ड्राईव्ह करतोय तर आपलं ऑलरेडी डोकं जागेवर नसतं आणि डोकं जागेवर नाही आणि भलं मोठं वाहन घेऊन जर आपण जातोय, चालवतोय तर किती साऱ्या लोकांचा जीव आपण धोक्यात घालतो. तर ड्रिंक अँड ड्राईव्ह ही एक मोस्ट मोस्ट वर्स्ट कंडिशन निर्माण करणारी गोष्ट आहे, तर त्याच्यापासून वाचलं पाहिजे. कधी कधी आपण स्टंटबाजी करतायत, आजचे बरेचसे तरुण सोशल मीडियावर दाखवण्यासाठी स्टंटबाजी करतायत आणि त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याचशा लोकांना जीव गमावा लागतो. एखादा स्टंट करणारा गाडी चालवत येतो, कार चालवत येतो आणि तो जमावावरती जातो किंवा रोडवरच्या रोडच्या साईडनं चालणारे जे लोक असतील त्यांच्या अंगावरती गाडी घातली जाते. स्वतःचा जीव घालवतायत पण बाकीच्यांचा पण जीव धोक्यात घालतायत.
आणि ही पण खूप मोठं रिझन आहे ऍक्सिडेंट होण्यामागचं. खूप एक्स्ट्रीमली लाऊड म्युझिक ऐकली जाते ड्रायव्हिंग करताना. म्युझिक ऐकणं वेगळी गोष्ट आहे आणि खूप एक्स्ट्रीमली लाऊड म्युझिक ऐकणे, त्याच्यामुळे आपला जो मेंदू आहे तो ठीक काम करत नाही, डिसिजन घेऊ शकत नाही, किंवा आपल्याला आपण कुठे आहोत, आजूबाजूला वाहन कोणते आहेत याचा अंदाज आपल्याला येत नाही. तर ती गोष्ट पण इथे टाळली पाहिजे. आणि खूप दूरवरती जर आपण प्रवास करत असू, मग ट्रक असू द्या, बस असू द्या, कार असू द्या, कोणीही असू द्या, जर खूप जास्त दूरचा पल्ला आपल्याला गाठायचा असेल ना, तर ठिकठिकाणी आपण ब्रेक घेतले पाहिजे. एकदम फुल पोट भरून जेवण नाही केलं पाहिजे, झोप येईल असं नाही केलं पाहिजे, झोप आली तर गाडी थांबून आपण ब्रेक घेतला पाहिजे. ह्या गोष्टी खूप आवश्यक आहेत. आता जर आपण ह्या गोष्टी पाळतोय तर ऍक्सिडेंटचं प्रमाण खूप कमी होईल, खूप कमी होईल जर आपण ह्या गोष्टी पाळतोय. आणि त्याच्यानंतरही ऍक्सिडेंट जर होत आहेत तर आपलं प्रथम कर्तव्य असलं पाहिजे की संबंधित ड्रायव्हरला पोलिसांच्या हाती, पोलिसांच्या हवाली करणं. आणि त्याच्याही आधी जर कोणी जखमी असेल, कुणाचा जीव धोक्यामध्ये आला असेल तर त्याला मेडिकल उपचार किंवा हॉस्पिटलमध्ये त्याला लवकरात लवकर पोहोचवणं हे आपलं कर्तव्य असलं पाहिजे. आपण करतो काय, ऍक्सिडेंट झालेला असतो, आपण हाणामारीवर उतरतो आणि मॉब एकत्र येतो आणि मॉब लिंचिंग होऊन जाते. ऍक्सिडेंट ज्याचा झालाय, जो जीव ज्याचा जीव धोक्यात गेलाय तो एकीकडे राहतो आणि दुसरा जीव पण आपण धोक्यात आणतो. तर योग्य पाऊल उचलणं ही सुद्धा आपली जबाबदारी आहे. आता तुम्ही upsc mpsc चे विद्यार्थी आहात, अभ्यासू विद्यार्थी आहात, तुम्हाला नेमकं काय वाटतंय की हे नवीन जो कायदा आहे काय चेंजेस व्हायला पाहिजे होते, असायला पाहिजेत काही चेंजेस, योग्य आहेत अयोग्य आहेत, जी काय तुमची ओपिनियन असेल ना कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. थांबतो मी मित्रांनो इथेच. Thank you so much for your participation and cooperation. Jai Hind, Jai Bharat.